महाराष्ट्रात महायुती सरकार येणार,त्यात तुमचा हा आमदार राज्याचा मंत्री म्हणून तुमच्या समोर येईल : आमदार गोगावलेंनी व्यक्त केला विश्वास. महाड एमआयडीसीतील थर्ड पार्टी पद्धत बंद करणार : विकासशेठ गोगावले यांचं वक्तव्य. महाड विधानसभेत शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले व ठाकरे गटाच्या स्नेहल जगताप यांच्यात प्रमुख लढत होते. मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक असताना दोन्ही उमेदवारांकडून गाव बैठका, मतदारांच्या भेटीगाठी, कॉर्नर सभांद्वारे जोरदार प्रचार सुरू आहे. बुधवार तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाड विधानसभा क्षेत्रातील युवा सेनेची सभा युवासेना कोर कमिटी सदस्य विकासशेठ गोगावले यांच्या नेतृत्वात पिंपळदरी येथे आयोजित करण्यात आलेली होती. सभेस अभूतपूर्व हजारोंच्या संख्येने युवक युवा सैनिकांची उपस्थिती पाहायला मिळाली. युवासेना दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख विपुल उभारे, संपर्क प्रमुख राकेश मोरे, अजित देशमुख, युवासेना विधानसभा समन्वयक इम्रान पठाण, पोलादपूर तालुका युवासेना प्रमुख संजय कळंबे, उपतालुका प्रमुख प्रसाद साने, विक्रम भिलारे, सिद्धेश शेठ, विनायक दीक्षित यासह महाड, पोलादपूर व माणगाव तालुक्यातील युवा सैनिक उपस्थित होते. विरोधक गावामध्ये फिरताय, त्यांच्यावर लक्ष ठेवा, प्रत्येकाने आपला गाव सांभाळा, त्यांनी गावात कोणती कामं केली ते विचारा, असं सूचना आमदार भरतशेठ गोगावले यांनी युवा सैनिकांच्या सभेत संबोधित करताना दिल्यात. कार्यकर्ते युवा सैनिक मेहनत घेतात, ही मेहनत वीस नोव्हेंबरच्या रात्री नऊ वाजेपर्यंत घ्यायची. राज्यात पुन्हा एकदा महायुती सरकार येणार आहे आणि या सरकारमध्ये तुमचा हा आमदार तुमच्यासमोर महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणूनच येईल, असा विश्वास प्रसंगी बोलताना व्यक्त केला. युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांनी युवा सैनिकांना मार्गदर्शन करताना तरुणांच्या रोजगारासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं आश्वासन दिलंय. तर दुर्गम भाग असलेल्या पोलादपूर येथे मिनी एमआयडीसी उभारणार असल्याचं सुतोवाच देखील काढलंय. महाड एमआयडीसी मधील थर्ड पार्टी बंद करून दोन हजार युवकांना रोजगार देण्याचं आश्वासन केलंय.
नुसता तेवीस तारखेला गुलाल उधळायचं आहे असं बोलून चालणार नाही. त्याची पूर्वतयारी तुम्हाला वीस तारखेला ही करावीच लागेल. जो मेहनत घेईल तो गुलाल उधळायला येईल, जो मेहनत घेणार नाही तो गुलाल उधळायला येऊ शकत नाही. लक्षात ठेवा, आम्हाला दिखाऊपणा नको आहे. प्रॉपर चॅनलनी ग्रासरूटला जाऊन काम करायचं आहे. युवा फळीवरती फार मोठी जबाबदारी आहे. तुम्ही तुमच्या आईला, तुमच्या वडिलांना, तुमच्या आजीला, तुमच्या आजोबाला, तुमच्या नातेवाईकांना तुम्ही हे सगळं सांगू शकता की आपल्या आमदारांनी आपल्यासाठी नेमकं काय केलं. काही योजना आपण आणल्या, काही विकास कामं केली. सामान्य लोकांना त्याची कल्पना नसते की हे रस्ता कोणी केला, हा सभामंडप कोणी आणला, हे मंदिराचं काम कोणी केलं, ही पाण्याची योजना कोणी आणली, हे स्मशानभूमीचं काम कोणी केलं, अंतर्गत रस्ता कोणी केला.
आणि मग एस टीला अर्ध तिकीट कोणी दिलं, महिलांना लेक लाडली लखपती, मुख्यमंत्री लाडकी बहीण, मुलींना मोफत शिक्षण, तीन गॅस सिलेंडर, या योजना तुम्ही घराघरापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. <clears throat> महिलांनी महिलांचं काम अत्यंत चोख केलेलं आहे. महिलांनी ज्या काय सभा घेतल्या, गाव वाडी वस्ती एकही त्यांनी सोडलेली नाही आहे. तुम्ही किती ठिकाणी पोहोचलात ते तुम्ही आत्मचिंतन करा. नाहीतर ढाकटाकीवर येत आहेत, महाडला जात आहेत, त्याच्यापेक्षा प्रत्येकाने आपलं गाव सांभाळा, आपली वाडी सांभाळा. काय कोणाची आवश्यकता नाही, मोठ्या पुढाऱ्यांची आवश्यकता नाही. जर तुम्ही गाव वाड्या वस्त्या आपापल्या ग्रामपंचायती जर सांभाळल्यात तर तुम्हाला इतर कोणाच्या पुढाऱ्याची आवश्यकता लागणार नाहीये. आम्ही बाजारात फिरतोय आणि आमच्या गावामध्ये दुसरे घुसतायत. हिंमत नाही तुमच्या आमदाराला हरवण्याची कोणाची, पण नियोजनबद्ध तुम्ही नियोजनबद्ध जर काम केलं तर, नाहीतर नुसत्या टाळ्या वाजून उपयोग नाही. माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, काम चांगलं चालू आहे, व्यवस्थित चालू आहे, युवा फळी चांगली काम करते, पण आता शेवटचे सहा दिवस शेवटचे सहा दिवस राहिलेले आहेत. या सहा दिवसामध्ये खरोखरच जिथे तुम्हाला कोणाला बोलवलं जाईल तिथंच तुम्ही यायचं आहे. वारेमा कुठेही फिरू नका. आता तुम्ही फक्त आपल्या गावामध्ये थांबा. काय हिंमत लागले कोणाची गावामध्ये यायची ते आपण बघू. जर आपण एवढी कामं केली, एवढ्या लाभाच्या योजना दिल्या, प्रत्येकाला आपण मदत करतोय, मग सांगा काय पाहिजे. आत्ता ज्या आता पाच सहा कंपन्यांमध्ये कॉन्ट्रॅक्टमध्ये पोरं आहेत त्यांचं आपण आता परमनंटचं काम करतोय, त्या पाच सहा दिवसात ते देतो. त्यानंतर जे काय अरे थर्ड पार्टी ना, जी काय थर्ड पार्टी आहे त्या थर्ड पार्टीची नंतर आपलं फोर पार्टी झाली तर तिथं पण आपण तिथला निकाल करून टाकू त्या थर्ड पार्टीचा. म्हणजे दोन तीन अजून मोठे ग्रुप आणण्याचा आमचा प्लॅनिंग आहे. ज्या बंद पडलेल्या कंपन्या त्या ताब्यात घेऊन तिथं आता बिर्ला कंपनी जशी इथे मोठी तसे एक दोन तीन प्लॅन अजून मोठे आणू. आम्हाला एक कल्पना आहे, B S C, M S C, degree, diploma, I T I.